नमस्कार, सकाळच्या फेसबुक लाईव्हमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. कारणराजकारण मालिकेत आपण ज्या ज्या गावांना भेट देतो त्यातलं अतिशय महत्त्वाचं, प्रमुख आणि देशाच्या नकाशावर गेले 1.5 वर्ष गाजत असलेलं गाव Koregav Bhima इथं आपण आहोत. Shirur लोकसभा मतदारसंघाचा दौरा आपण करतोय. डॉक्टर Amol kolhe ना सकाळी भेटलो, शिवाजीराव Aadharav पाटलांना आपण उद्या भेटणार आहोत. आता आपण कोरेगाव भीमामध्ये आहेत. माझे सहकारी शरदराव माझ्यासोबत आहेत. या भागातल्या 3 गावांचे प्रतिनिधी इथं आलेले आहेत. कुठल्या कुठल्या गावांचे शरदराव प्रतिनिधी आहेत इथं?
या ठिकाणी Koregav Bhima, सणसवाडी आणि वढू बुद्रुक या तीन गावाचे प्रतिनिधी आहेत आणि डिंग्रजवाडी हे चार गावाचे प्रतिनिधी आहेत. आणि हे चारही गावाचे प्रतिनिधी या ठिकाणची राजकीय पार्श्वभूमी, सामाजिक पार्श्वभूमी आणि ऐतिहासिक पार्श्वभूमी याबद्दल आपल्याला सविस्तर माहिती देणार आहेत.
धन्यवाद. सगळे गेले 1.5 तास लोकप्रतिनिधी इथं वाट बघत होते. आम्हाला ट्रॅफिकमुळे यायला खूप उशीर झाला. मी सुरुवात अगदी करतोय कोरेगाव भीमापासून. या गावातल्या दंगलीनंतर हे गाव देशाच्या नकाशावर आलं. महाराष्ट्रात नव्हे, भारतात नव्हे, वेगवेगळ्या ठिकाणी जगामध्ये याची चर्चा झाली. दलित विरुद्ध सवर्ण असा संघर्ष म्हणून चर्चा झाली. प्रत्यक्षात गावात आज काय परिस्थिती आहे? कारण निवडणूक आली की राजकीय नेते जातीवर पुन्हा उतरतात. अशा परिस्थितीत गावात आज काय परिस्थिती आहे कोरेगाव भीमामध्ये?
कोरेगावमध्ये राजकीय वातावरण काही असलं तरी ज्या दंगलीच्या संदर्भात आपण जो उल्लेख केला तो ह्या वर्षी जो कार्यक्रम 1 जानेवारी झाला तो अतिशय शांततेने, अतिशय व्यवस्थित आणि प्रशासनाने त्याची सगळी जबाबदारी घेतल्यामुळं, बंदोबस्त भरपूर असल्यामुळं कुठलाही अनुचित प्रकार झालेला नाही. त्यामुळे वातावरण ते गेल्या वर्षीचं पूर्ण पुसण्यात आम्ही तिन्ही गावचे ग्रामस्थ यशस्वी झालो आणि त्याला शासनाने पण चांगल्या पद्धतीने सहकार्य आम्हाला केलेलं आहे.
तुमचं काय मत आहे? कारण आधीचं आणि आत्ताचं परिस्थिती, गेल्या वर्षीची आणि या वर्षीची.
ह्या वर्षी तर अजिबात त्या वातावरणाला काही झालं नाही. खूप बाहेरच्या लोकांनी पण सहकार्य जे आले ते आले व्यवस्थित, त्यांनी दर्शन घेतले गेले. आणि मागच्या वर्षी जे बाहेरून जे लोक आले होते, जे बांधव आले होते, त्यांच्यात थोडे समाजकंटक कोण येऊन त्यांनी हे केलं होतं. इंटरनल आमच्या गावात असा आत्तापर्यंतच्या इतिहासात कधीही असा वाद झालेला नाही आहे आणि होणार पण नाही. आत्ता पण आम्ही सगळे गोळ्यामेळ्याने एकत्र राहून सर्वांच्या कार्यक्रमात एकत्र जातो, राहतो, सगळं हे करतो आणि भविष्यात पण होणार नाही अशी आम्हाला शाश्वती आहे.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो सातत्यानं चर्चेला येतोय, बाहेरच्या गावातून समाजकंटक आले आणि कोरेगाव भीमामध्ये दंगल झाली. हा इतिहास पुसला जातोय, नव्यानं एकोप्याचा इतिहास लिहिला जातोय. मी आता राजकीय प्रश्नांकडे वळतोय, कारण 15 वर्ष या भागामध्ये शिवाजीराव Aadharav Patil खासदार आहेत. मतदारसंघ बदलला, पुनर्रचनेत पुन्हा दोनदा ते खासदार झाले. Amol kolhe ज्यावेळी प्रचार करतायत त्यावेळी Amol kolhe शिवाजीराव आढळराव पाटलांना प्रश्न विचारतायत, 15 वर्ष तुम्ही केलं काय? शिवसेनेचे सगळे कार्यकर्ते या भागातले प्रचारात आहेत, भाजपचे त्यांचे सहकारी इथं आहेत. मी भाजपच्या कार्यकर्त्यांपासून सुरुवात करतोय. शिवाजीरावांनी इथं काय केलं 15 वर्षात?
शिवाजीराव आढळराव पाटलांनी जो खासदार निधी सणसवाडी या ठिकाणी, या कोरेगाव ठिकाणी आमच्या सणसवाडी गावामध्ये हायस्कूलसाठी 15 लाखाचा निधी दिलेला आहे आणि त्याच्यानंतर परत दुसऱ्या टर्मला 15 लाखाचा निधी आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेले आहे. आणि हा निधी देत असताना आढळरावांनी आमच्या गावामध्ये घाटासाठी निधी दिला होता, पण आमच्या वैयक्तिक कागदपत्राच्या पुरावे तो निधी मागे गेलेला आहे. आणि अशा पद्धतीने करत असताना गोरगरिबांना हॉस्पिटलमध्ये त्यांनी खूप पद्धतीने मदत केलेली आहे.
या गावातल्या रोजगाराचे, या भागातल्या रोजगाराचे प्रश्न कितपत आहेत आणि कितपत सुटलेले आहेत?
आमच्या सणसवाडी गावामध्ये जवळजवळ 300-350 कंपन्या आहेत. त्यातले जवळजवळ 50 ते 60 म्हणजे आमच्या गावचे लोक 50 ते 60%.
पण ती कुठल्या पदांवर आहेत? कारण बऱ्याच ठिकाणी आम्ही असं ऐकतो की MIDC होती, मोठ्या कंपन्या येतात, मोठ्या कंपनीतले मोठे रोजगार आहेत ते बाहेरच्या गावात जातात आणि खूप छोटे रोजगार आपल्याकडे येतात, तर तशी परिस्थिती आहे का?
आता जे सुरुवातीला जे जे युवक जे कामाला लागलेत ते आता चांगल्या पोस्टवरती आहेत, म्हणजे सुपरवायझर असतील, मॅनेजर असतील, या पदापर्यंत गेलेले आहेत. आता त्याच्यानंतरची जी लोकं कामाला लागले ते मग त्यांच्या कॅटेगरीनुसार म्हणजे त्यांच्या शिक्षणानुसार त्या पद्धतीने ते.
एकूण तुम्ही पक्ष मी विचारत नाही, पण एक तरुण म्हणून तुम्हाला आत्ता असं वाटतंय का की आत्ताच्या निवडणुकीमध्ये तुमचे प्रश्न कुठेतरी मांडले जात आहेत? कुठलाही उमेदवार असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, शिवसेना असो.
मी एक तरुण म्हणून तुम्हाला सांगतो, आज खरंच आपल्याला आढळरावांच्या नंतर मी सांगतो की आपल्याला मोदी साहेबांची गरज आहे. कारण की आज जशी परिस्थिती झाली काँग्रेसची भारतामध्ये, तशी पूर्ण जगामध्ये पाकिस्तानची परिस्थिती झालेली आहे. त्याच्यामुळे पाकिस्तानला कुठंतरी ते म्हणजे खटकतंय. त्याच्यामुळे पाकिस्तान पण एक कुठंतरी एक पाऊल मागं घेऊन एक भारताशी चांगले संबंध जुळवण्यासाठी त्यांची सर्वसार्व चालू आहे आता. आणि ते पण त्यांनी आता तुम्ही जर पंतप्रधानाचं पाकिस्तानच्या आता स्टेटमेंट पाहिलं असेल की जर संबंध जर चांगले जुळवायचे असतील तर पुन्हा मोदीच पाहिजे.
आपण दिवसभरात सोशल मीडिया वापरत असाल, व्हॉट्सॲपवर आणि वेगवेगळ्या माध्यमातूनही चर्चा होत असते. राष्ट्रवादी काँग्रेस इथं कोण आहे? आपण कोरेगाव भीमामध्ये बसून पाकिस्तानची चर्चा करावी अशी परिस्थिती आहे का?
तशी परिस्थिती नाही आहे, कारण सत्य परिस्थिती जर पाहिली तर ह्या गेल्या 5 वर्षामध्ये एकही नवीन इंडस्ट्री या एरियात आलेली नाही. ज्या काही जुन्या इंडस्ट्री होत्या त्यासुद्धा बंद झालेल्या आहेत. त्याच्यामुळं रोजगाराचा खूप मोठा प्रश्न उपस्थित झालेला आहे. आणि ह्या 15 वर्षात ट्रॉफिकची इतकी समस्या, तुम्ही आता येताना 1.5 तास ट्रॉफिकमध्ये गुंतलं. कुठल्याही रोडला ट्रॉफिकविषयी या खासदारांनी एकही काम केलेलं नाही आहे रस्त्याचं. त्याच्यामुळं आत्ताच्या आमच्या युवक वर्गाची खूप नाराजी आहे की दररोज जाताना इथला जो कामगार वर्ग आहे, सिटीमध्ये राहणारे, सगळ्या गाड्यांना जायला 2-2 तास घरी जायला कामगाराला लागतं आहे प्रत्येकाला. तर याच्यावरती प्राधान्याने काम करायला हवं होतं. त्याच्यामुळं खूप थोडी नाराजी आहे याच्यामध्ये.
Koregav Bhima, शिक्रापूर या भागात कुठेही गेलात तर रस्त्यावर ट्रॅफिकचा सगळ्यात मोठा प्रश्न असेल. मी माझा सहकारी अशोककडे जातोय. अशोक पुढचे प्रश्न घेतोय.
ही निवडणूक म्हणजे देशाची निवडणूक आणि पाकिस्तान वगैरे जसं सरांनी यांना विचारलं तसंच मी तुम्हाला विचारतो की इथले लोक स्थानिक मुद्दे काय आहेत नेमकं आणि आढळरावांनी जरी समजा भविष्यात किंवा ह्या 15 वर्षामध्ये कुठल्या मुद्द्यांवरती फोकस करायला हवा होता आणि केलेला नाही किंवा केला आहे काय? बरं, तुम्ही.
आढळराव साहेबांनी जे राजकारण केलं गाड्यावरती, ते गाड्यावरती फक्त दिशाभूल केली. 10 वर्षे गाड्या मालकांना खेळवलं आणि त्याच्या माध्यमातून ते निवडून आलेले आहेत. आणि आत्ता ते यंत्र चालणार नाही, आता त्यांचा ते खेळ संपलेला आहे. 10 वर्षे राजकारण फक्त गाड्यावरच केलं आणि गाड्यावाल्यांचं राजकारण केलं, म्हणून गाड्यावाले त्यांच्या पाठीमागे होते. गाड्याचे कमीत कमी 3 ते 3.5 लाख मतदान त्यांचं आहे आणि ते आत्ता त्यांच्या विरोधात पूर्णपणे आहे.
3 ते 3.5 लाख मतदान आहे असं त्यांचं म्हणणं आहे. काय ह्या 3.5 लाख मतदानाचा काय निर्णय असेल?
बैलगाडा ही ग्रामीण गावच्या संस्कृतीचा भाग आहे, शेतकऱ्यांचा आवडता खेळ आहे आणि विशेषतः बैलगाड्याच्या शर्यतीवरती बरेचसे रोजगार अवलंबून येतात. बैलगाडा, त्याच्यामुळे ट्रक भाड्याने असतो, छोटी मोठी दुकानदार त्या ठिकाणी असतात, त्याच्या माध्यमातून रोजगार बऱ्यापैकी उपलब्ध असतो. आज शेतकरी वर्ग हा ग्रामीण भाग आहे, शेतकऱ्यांची संख्या जास्त आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याकडे बैलजोडी, बैल, बैलगाडा हा आवडीचा खेळ असल्यामुळे असतोच. त्यामुळे आज सर्वांच्या आवडीनिवडीवरती ह्या शासनानं बैलगाडा बंद केल्यानंतर पाणी पडलेलं आहे. त्यामुळं शेतकरी असन, बैलगाडा मालक असन, बैलगाडा संघटना असन, त्याच्याबरोबरसुद्धा जे जे छोटी मोठी दुकानं प्रत्येक घाटामध्ये जवळ 5-5 10-10 हजार लोकं असतात आणि त्याच्यावरती ती दुकानं दिवसभर अवलंबून असतात, त्या दुकानदाराचा रोजगारसुद्धा ह्या ठिकाणी निघून गेलेला आहे. म्हणून शेतकरी, बैलगाडा, बैलगाडा शौकीन आणि छोटे मोठे दुकानदाराच्या माध्यमातून रोजगार निर्मिती ही सर्व नाराज मंडळी आहेत बैलगाड्याच्या माध्यमातून आणि तो त्याचा फटका येणाऱ्या निवडणुकीमध्ये आढळराव पाटलांना बसणार हे निश्चित आहे.
ओके, आढळराव पाटलांना फटका बसेल. शेतकऱ्यांसाठी गाडा हा संवेदनशील विषय हे तर त्यांच्या बोलण्यातून जाणवलं, पण याच्या व्यतिरिक्तही आढळरावांनी कुठल्या प्रश्नांवरती भर द्यायला हवा होता किंवा इथले गाडा व्यतिरिक्त लोकल स्थानिक प्रश्न काय आहेत आणि ज्याच्यावरती लक्ष केंद्रित केलं गेलं पाहिजे आणि त्याच्यावरती चर्चा होते का?
ज्या मुद्द्यावरती आढळराव असतील किंवा भाजपची मंडळी गेले अनेक वर्ष जय शिवाजी, जय संभाजी, जय भवानी ह्याच्यावर मतं मागतात आणि राजकारण करतात. तर गेल्या 15 वर्षात शिवनेरी असेल किंवा वढू बुद्रुक असेल किंवा तुमचं तुळापूर असेल, हे राष्ट्रीय स्मारक ह्या मंडळींनी करायला पाहिजे होतं. ज्या शिवाजी महाराजांना आपण दैवत मानतो, ज्या संभाजी महाराजांना आपण त्यांचा पुत्र म्हणून धर्मवीर संभाजी मोठं त्याचं कार्य आहे त्यांना आपण मानतो, त्यांचं राष्ट्रीय स्मारक ह्या खासदारांनी करायला पाहिजे होतं, त्याकडं पूर्ण त्यांनी दुर्लक्ष केलं. त्याचप्रमाणे आत्ता जे राष्ट्रवादी काँग्रेसने शरद पवारांनी Amol kolhe सारखे एक तरुण कार्यकर्ता ज्यांनी शिवाजी महाराजांचा आणि संभाजी महाराजांचा इतिहास एक भारतात नव्हे तर 147 देशात पोचवला. त्या Amol kolhe आज साहेबांनी उमेदवारी दिलेली आहे. त्यांच्यातले गुण हेरून त्यांना उमेदवारी दिली आहे. कोणत्या जातीपातीचा किंवा कोणत्या विचाराचा हा मुद्दा नसता भाजपवाले करीत असतील तो मुद्दा एकदम चुकीचा आहे. कारण त्याच्यात कर्तृत्व आहे, त्याच्यात नेतृत्व आहे. आढळरावांनी काय केलं याच्यात मी जाणार नाही, कारण आढळराव 15 वर्षे खासदार होते, परंतु त्यांच्यापेक्षा गतीने वेगानं धावणारं असं या Amol kolhe चं नेतृत्व जर या मतदारसंघाला लाभलं तर निश्चितपणे या मतदारसंघाचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे.
ओके. जय भवानी जय शिवाजी अशा काहीतरी मुद्द्यांवरती भाजप सातत्यानं राजकारण करतंय असं त्यांचं म्हणणं आहे. काय तुम्ही भाजपचे समर्थक कोण?
जय भवानी आणि जय शिवाजीवर राजकारण हे जे मुद्दा त्यांनी मांडलेला आहे तो मुद्दा साफचुकीचा असून आज भाजपनी जे काय योजना ह्या शेतकऱ्यांसाठी आणलेल्या आहेत, जे काही योजना या ठिकाणी राबवलेल्या आहेत त्या सर्वात महत्त्वाच्या आणि चांगल्या योजना या ठिकाणी आलेल्या आहेत. सर्वप्रथम तुम्ही या ठिकाणी दंगलीच्या विषयाला हात घातला. दंगलीच्या विषयासाठी Aadharav पाटलांनी आणि आमचे तालुक्याचे पाचरणे साहेब आमदार यांनी या ठिकाणी 8.5 कोटीचा निधी या ठिकाणी उपलब्ध करून नुकसान भरपाई झालेल्या लोकांना या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी आमचा शेतकरी वर्ग असलेला शेतकरी वर्गाला या ठिकाणी जी आकडेवारी आलेली ती आकडेवारी आज 75 लाखाच्या आसपास कर्जमाफी या ठिकाणी झालेली आहे. त्याचप्रमाणे 6,000 जे काही शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यासाठी या ठिकाणी व्हायला पाहिजेत ते या ठिकाणी जमा झालेले आहेत. म्हणजे तो लाभ आकडेवाईज आमच्याकडे या ठिकाणी उपलब्ध आहे. ती आकडेवारी जर तुम्हाला पाहिजे असेल तर खाते नंबर सहित आम्ही ते या ठिकाणी आकडे उपलब्ध करून दिलेले आहेत.
खाते नंबर सहित त्यांनी आकडेवारी आणलेली, या विषयावर कोण बोलल? का त्यांचं असं म्हणणं आहे की भाजपने विकास केला आणि भाजपने शेतकऱ्यांपर्यंत भाजप पोहोचला असून पूर्ण मदत शेतकऱ्यांसाठी केलेली आहे याच्यावरती, आणि त्यांच्याकडे आकडेवारी सुद्धा आहे.
अहो, गेल्या 70 वर्षाच्या कालावधीमध्ये हे जे 5 वर्षामध्ये सरकार आलेलं आहे भाजपचं, हे एकदम फसवेगिरी सरकार आहे, खोटी आश्वासनं देते.
काय सांगाल?
गेल्या 5 वर्षामध्ये तुम्हाला आश्वासनं दिली होती, प्रत्येकाच्या लाखावरती, प्रत्येकाच्या खात्यावरती 15 लाख रुपये जमा करण्यात येईल. परत सांगितलं होतं तुमची कर्जमाफी होईल. लोकांना लाईनीमध्ये 4-4 दिवस चकरा मारायला ते कर्जमाफी झाली नाही. Aadharav Patil गेल्या 5 वर्षामध्ये ह्या मतदारसंघामध्ये फिरकले सुद्धा नाही. त्यांनी गाड्याचा प्रश्न सोडवला नाही. त्यांनी थेऊर कारखान्याचा प्रश्न सांगितला होता की 100 दिवसामध्ये कारखाना चालू करू, तो सुद्धा सोडवला नाही. त्यांनी रस्त्याचाही प्रश्न सोडवला नाही. कांद्याचं आंदोलन, कांद्याची अवस्था काय आज 3 रुपये 4 रुपये किलो सुद्धा कांदा जात नाही आणि त्या कांद्याच्या प्रश्नावरती सुद्धा हा खासदार बोलत नाही. केंद्रामध्ये सरकार त्यांचं आहे, राज्यामध्ये सरकार त्यांचं आहे, तरी शेतकरी आज मेटाकुटीला आला आहे. दोन्ही ठिकाणी जर सरकार असताना ते जर काहीच करू शकत नाही आणि ते म्हणताय आम्ही विकासाची कामं केली, कुठल्या मुद्द्यावर बोलताय? आज सर्जिकल स्ट्राईक केला, आज सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिलाय, कुठं सर्जिकल स्ट्राईक केलाय, किती माणसं मारली हे काय दाखवत नाही. आज इम्रान खान सांगतोय पाकिस्तानचा पंतप्रधान की मोदी साहेब पंतप्रधान झाले पाहिजे. कशाला दुसऱ्या देशाच्या पंतप्रधानांनी सांगण्याची गरज आहे की आमच्या देशाचा पंतप्रधान मोदी साहेब झाला पाहिजे? याचा अर्थ तुमचं कुठंतरी लागेबांधे आहे आणि हे लागेबांधे करून देशाला फसवण्याचं काम ह्या मोदी सरकारच्या कालावधीमध्ये केलं जाते. आणि सर्वात निष्क्रिय खासदार म्हणजे Aadharav Patil, एक लक्षात ठेवा. काय विकासाचे काम आज चाकण रोडची इंडस्ट्रियल असेल, कोरेगाव भीमानगर रोडची इंडस्ट्रियल असेल, आज 3-3 तास ट्रॅफिक जॅम होते. काय एकदा सांगितलं की 6 पदरी करू, एकदा सांगितलं 8 पदरी करू, नंतर सांगितलं उड्डाण पुला करू. 4.5 वर्षामध्ये नुसती तुमची आश्वासनं आणि घोषणाच देण्यात चालली आहे. तुम्ही रस्ते पूर्ण करायची कामं कधी करणार? फक्त उड्डाण पूल करू आणि 6 पदरी 8 पदरी रस्ता करू. अहो हे काय सांगता, 4.5 वर्ष संपून गेले, शेतकऱ्यांचं वार वाटोळं गेलं. ऊसाचा प्रश्न असेल, दुधाचा प्रश्न असेल, काय अवस्था आहे. शेतकरी आज फाशी घेतात, घरादाराला भीक मागायची वेळ आलेली आहे. आणि आज तुम्ही कुठंतरी एखाद्या गावामध्ये घंटा गाडी देसाल, आज कोरेगाव भीमामध्ये सांगा आढळराव पाटलांनी किती निधी दिला आहे? एक घंटा गाडी दिली, आणि घंटा गाडी म्हणजे काय? आणि मशानभूमीमध्ये एखादं शेड दिलं म्हणजे विकास आहे का?
आढळराव पाटलांनी काय केलं आणि भाजपनी काय केलं, त्यांचं म्हणणं आहे की काहीच नाही. तर या मुद्द्याला धरून तुम्ही काय बोलणार?
पहिला मुद्दा आमच्या मित्रांनी काढला की 15 लाख मोदी साहेब म्हणले होते जमा करू, पण पहिला मुद्दा हा समजून घ्यायला पाहिजे. मोदी साहेब काय म्हणले ते, आपल्या देशातला बाहेर एवढा पैसा गेलेला आपल्या लोकांचा की 2 नंबरचा पैसा, ब्लॅक लिस्टचा एवढा पैसा आहे की ते जर देशात आणला तर जेवढी लोकसंख्या आहे तेवढ्या लोकसंख्येला 15 लाख निधी गोळा होऊ शकतो. म्हणजे असं नाही म्हटलं की मी गोळा करतो, आपल्या देशातला हा पैसा बाहेर आहे, बाहेर स्विच बॅगमध्ये आहे. म्हणजे अर्थ फक्त समजून घ्या, मला बोलू द्या, फक्त अर्थ समजून. त्यांनी काय म्हटलं भाषणात, तुम्ही अजून की भाषणाची क्लिप काढा, ती लागन ती पैसा. अरे ते काय म्हणले होते, एवढा पैसा येऊ शकतो, म्हणजे येऊ शकतो म्हणजे काय. त्यांनी दुसरा मुद्दा काढला की ट्रॅफिक जामचा. मला सांगा, 4.5 वर्षापासून BJP सेनेचं राजकारण सत्ता आहे 4.5 वर्षापासून, पण इंडस्ट्रीयल त्यांच्या काळात आली. मला सांगा, आज दुकानं जर पाहिली तर कोणाची आहे? एक इंच सुद्धा शेतकरी व्यापारी वर्ग देत नाही. यांचं प्लॅन जर पहिला व्यवस्थित केला असता तर आज 8 पदरी रस्ता असता. विचारा पत्रकार लोकांना, जर प्लॅन तुम्ही काढता, इंडस्ट्रियल MIDC असेल, आज किती मोठे MIDC, Chakan, Rajangaon, Sanaswadi, Shikrapur, MID यांना जबाबदार कोण आहे? यांची दूरदृष्टी आहे का? ह्या भागात जर MIDC करायची असेल तर पहिल्यांदा रस्त्याचा प्लॅन नाही काढला यांनी, त्यामुळे आज ट्रॅफिक समस्या आहे. आज सांगा, 22,000 कोटीचा प्लॅन मंजूर झालेला साहेब.
आढळरावांनी पूर्ण विकास केलाय आणि मोदी साहेब असं म्हणले नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. या मुद्द्याला धरून तुम्ही पुढे काय बोलणार?
मोदी साहेब तसं जरी म्हणले नसले तरी काळा पैसा जो आणायला पाहिजे होता, जो काळा पैसा त्यांनी म्हटलं, नोटाबंदी जी केली त्या नोटाबंदीवरती माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ 99% पैसा हा एक नंबरचा आहे, तो परत आहे तसा आहे. कुठल्याही पद्धतीने काळा पैसा निघालेला नाही, तर काळा पैसा आणणार कुठून, हा एक मुद्दा आहे. दुसरी गोष्ट, इंडस्ट्रीच्या बाबतीत जर म्हणतात तर शरद पवार साहेबांनी जी इंडस्ट्री आणलेली तीच इंडस्ट्री आज आहे. त्याच्यानंतर आता ह्या 4 वर्षात 4.5 वर्षात कुठली इंडस्ट्री यामध्ये कुठलीही झालेली नाही. आणि रोजगाराचा प्रश्न जर असेल तर रोजगारामध्ये आजपर्यंत कधीही ह्या 4.5 वर्षामध्ये जे रोजगार हवा होता तो रोजगार कुठेही मिळालेला नाही.
प्रश्न अनेक आहेत, त्याचे उत्तरही कार्यकर्त्यांकडे एकमेकांचे आहेत. यापुढे माझा सहकारी सचिन कंटिन्यू करत आहे.
या निवडणुकीमध्ये सर्वाधिक मोठ्या प्रमाणावरती सर्वाधिक जास्त जो वोटर आहे तो तरुण आहे आणि तो युवक आहे आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे तो रोजगाराचा. आणि Shirur मतदारसंघामध्ये रांजणगाव असेल, चाकण असेल, या ठिकाणी दोन मोठ्या MIDC आहेत आणि या भागातील तरुण जो वर्ग आहे त्यांना कितपत रोजगार मिळाला आहे आणि त्यांच्या काय समस्या आहेत त्या आपण यांच्याकडून जाणून घेऊयात. नेमकं काय सांगाल?
आजपर्यंत ज्या पूर्वी MIDCमध्ये ज्या कंपन्या आलेल्या आहेत त्या कंपन्याच आजपर्यंत चालू आहेत. यामधल्याही काही आत्ता हल्लीच्या काळामध्ये बंद होत आहेत. रोजगार हा बिलकुल नाही. तरुण वर्गामध्ये खूप मोठी नाराजी आहे. जी मोदी साहेबांनी सांगितलं होतं, आश्वासनं जी दिली होती 2000 कोटी रोजगार निर्मिती होईल, कुठल्याही ह्या बाबतीत कुठलंही आश्वासन पूर्ण केलेलं नाही. रोजगार आमच्या इंडस्ट्रीमध्ये बिलकुल मिळालेला नाही. कोरेगाव इंडस्ट्री असेल, MIDC रांजणगावची असेल, हे MIDCमध्ये आत्ता कुठलाही नवीन प्रकल्प झालेला नाही आणि रोजगार हा मिळालेला नाही.
मतदारसंघातील तरुण आहेत, मोठ्या प्रमाणावर तरुण आहेत, तर या दोन्ही MIDCमध्ये त्यांना रोजगार मिळालेला नाही असं तुमचं मत आहे.
बरोबर आहे.
यानंतर आपण आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, या मतदारसंघामध्ये दोन महामार्ग जातात. एक थोडासा यांचा एक मुद्दा आहे तो घेऊया आपण.
उभं राहून बोलू.
बोला बोला, असं बोला, बोला, बसून बोला.
आत्ता जो काय मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला आहे इंडस्ट्रीचा, तर मी आता सर्वांना या ठिकाणी सांगू इच्छितो की इंडस्ट्रीमध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ज्यावेळेस रांजणगावमध्ये आले होते त्यावेळेस हायरचा साधा एक प्लॅन्ट होता. त्यांनी दिल्लीमधला प्लॅन्ट बंद करून रांजणगावमध्ये या ठिकाणी आणला. त्या ठिकाणी सर्वात जास्त म्हणजे क्वालिटीचं उत्पादन हायरचं या ठिकाणी होतं आहे. त्या ठिकाणी स्किल कामगार त्या ठिकाणी आपला काम करतोय. आमच्या परिसरातले इंडस्ट्रीमधले साधारणतः 70% कामगार त्या ठिकाणी कोणी कॉन्ट्रॅक्टमध्ये असून कोणी कशात असून त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध झाला आहे आणि तो रोजगाराची संधी त्या ठिकाणी उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे LGचा सुद्धा प्लांट, जो प्लांट सुरुवातीला कमी एकरामध्ये होता तो आज 500 एकरमध्ये 400 एकरमध्ये त्या ठिकाणी एक्सपांड करून त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं उत्पादन या ठिकाणी उत्पादित केलं जाते. त्यामुळं जी इंडस्ट्री या ठिकाणी नव्याने आलेली आहे ती इंडस्ट्री ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि आमच्या तालुक्याचे आमदार बाबूराव पाचरणे साहेब यांनी या ठिकाणी ती इंडस्ट्री या ठिकाणी आणलेली.
सचिन, मला इंटरप्ट करायचं, मला मुद्द्यावर आपण चर्चा करतोय.
हो, एक मिनिट.
मला इथल्या ट्रॅफिकचा मुद्दा सातत्यानं सगळे मांडतात, जो कोणी या भागातनं प्रवास करतो त्याला ट्रॅफिकचा मुद्दा येतो. ट्रॅफिकच्या मुद्द्यावर आपण आपलं काय म्हणणं आहे, काय झालंय नाही झालंय?
ट्रॅफिकच्या मुद्द्याचं काम अजिबात झालेलं नाही. इथून पाठीमागे ट्रॅफिकचा मुद्दा सुटायला पाहिला होता. सन्माननीय आढळराव साहेबांनी याच्यात अजिबात लक्ष घातलेलं नाही, दुर्लक्ष केलेलं आहे. त्यामुळं हे ट्रॅफिक सगळ्याच रोडला आपण पाहतोय, आपण सुद्धा ट्रॅफिकमध्ये अडकले होते, त्यामुळे ट्रॅफिकचा मुद्दा अजिबात सुटलेला नाही.
इथं वेगवेगळ्या गावातले ग्रामस्थ आहेत, मला आवर्जून वडू बुद्रुकच्या ग्रामस्थांकडे जायचं आहे. या एकूण ही जी चर्चा सुरू आहे, विकासाचे प्रश्न असतील, Koregav Bhima संदर्भात असेल, आढळरावांनी केलेली कामं त्यांनी काहीच केलं नाही असं प्रतिस्पर्ध्यांचं म्हणणं, तुमचं काय मत आहे वडू बुद्रुक म्हणून?
एकच मिनिट.
वडूमध्ये आता सर्व धर्माचे लोक शांततेत आणि व्यवस्थित राहतात, कुणाची कसल्याही प्रकारची अडचण नाही आहे. वडूमध्ये संभाजीराजांचं समाधीस्थळ आहे, तिथं पण ह्या सरकारने भरीव असं आम्हाला आराखड्यासाठी मंजुरी ही शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. त्याच्यामुळं वडूमध्ये आमदार साहेब असतील, खासदार साहेबांचं आवर्जून असं लक्ष आहे. त्याच्यामुळे वडूचा विकास हा झपाट्याने होणार आहे आणि होत आहे.
वडूचा विकास झपाट्यानं होतोय आणि होणार आहे असं इथल्या सरपंचांचं म्हणणं आहे. मला आवर्जून माझ्या मुस्लिम बांधवांकडे जायचं आहे. इथं ज्यावेळी कोरेगाव भीमाची चर्चा झाली किंवा आपण एकूण राजकारणाची चर्चा करतो, मायनॉरिटी एवढाच मुद्दा येतो. तुमचं काय म्हणणं आहे या मतदारसंघात आणि या गावांमध्ये कशा पद्धतीनं मुस्लिम समाजाकडे पाहिलं जातं?
या ठिकाणी मुस्लिम समाजाकडं सर्व धर्म, इथं सगळे समाज मिळून जुळून राहतात. 1 तारीख असो, शिवजयंती असो, आम्ही सगळे मिळून साजरी करतो.
आपण ऐकतो ज्या गोष्टी व्हॉट्सॲप असेल, सोशल मीडिया असेल, वेगवेगळ्या ठिकाणी ऐकतो आणि प्रत्यक्षात काय पद्धतीनं ग्रामस्थ उत्तर देतात आपण पाहिलं. मला दोन मुद्द्यांवर अजून बोलायचं आहे. ट्रॅफिकचा प्रश्न जर झाला तसा शेतीच्या प्रश्नांवर आवर्जून शेतीच्या प्रश्नावर मला तुमच्याकडे यायचं आहे. तुमचं काय म्हणणं होतं?
मला एक ग्रामस्थ म्हणून या ठिकाणी एवढंच बोलायचे आहे की सगळी लोक ज्या त्या पक्षाविषयी बोलतात, तुम्ही नोकऱ्यांविषयी बोलता, व्यापाराविषयी बोलता, मला फक्त शेतकऱ्यांविषयी बोलायचे. ह्या शेतकऱ्यांचा कोणी वाली आहे का नाही? तुम्ही दुधाला भाव देत नाही, शेतीमालाला भाव देत नाही, त्या शेतकऱ्यांनी वर्ष काढायचं कसं? त्या शेतकरी कुटुंबाचं प्रपंच असेल, घरातली लग्न असतील, आजारपण असेल, शिक्षण असेल, त्यांनी कुठल्या खर्चावर ते भागवायचं, त्याला इन्कम सोर्स काय आहे? तर हा मुद्दा माझ्यासाठी महत्त्वाचा आहे.
मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे काका. यशवंत कारखाना इथला बंद आहे आणि 5 वर्षापूर्वी हा कारखाना 100 दिवसात सुरू करू असं आश्वासन दिलेलं होतं. मुख्यमंत्री आत्ताचे त्यात होते, शिवाजीराव होते. कारखाना काही सुरू झालेला नाही. पाण्याची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. शेतकऱ्याची नेमकी या गावांमध्ये काय अवस्था आहे?
कारखान्यासंबंध मी प्रथम बोलतो. एक 1.5 महिन्यापूर्वी माननीय आढळराव माझ्या गावामध्ये आले होते.
माईक थोडा जवळ ठेवा.
माझ्या गावात आल्यानंतर मी त्यांना एक 3 प्रश्न विचारले. पहिला प्रश्न तुम्ही म्हटला तो की आपण 100 दिवसात कारखाना चालू करणार होता, तर ते म्हटले मला कुणी विचारतच नाही. त्या मुद्द्याला त्यांचं काय उत्तर नव्हतं. दुसरा प्रश्न मी त्यांना असा विचारला की इथलं जे आसखेड धरणावर हवेलीचं पूर्ण जवळजवळ 60 ते 70 हजार एकर या नदीकडचं जमीन ओलिताखाली येत, ते पाणी तुम्ही पुण्याला दिलं आहे, म्हटले ते प्यायला पाणी नको का, अशा पद्धतीचं त्यांनी मला उत्तर दिलं. तिसरा प्रश्न मी त्यांना असा विचारला की मी जवळजवळ 10 वर्ष बघतोय म्हटलं की लोकसभेत 2/3 वेळ गोंधळातच जातो, आपण तिथं प्रतिनिधी आहात 15 वर्ष, आपल्याला निवडून दिलं ही लोकांनी चूक केली का चुकीची लोकांनी निवडून दिली? ते म्हणले हे सरकार आणि हे मंत्रीच गोंधळ घालतात. हे समक्ष आढळरावांनी दिलेलं उत्तर आहे. आता ते या सरकारचं गुणगान गात आहे. शेती प्रश्नाचा बाब अशी आहे की देशाचे माननीय पंतप्रधान निवडणुकीपूर्वी म्हटले होते की निवडून आल्यानंतर पहिल्या मीटिंगमध्ये मी स्वामीनाथन आयोग लागू करेन. पंतप्रधान झाल्यानंतर मला वाटतं 3 ते 4 महिन्यात त्यांनी सुप्रीम कोर्टाला अंडरटेकिंग दिलं की आम्ही स्वामीनाथन आयोग देऊ शकत नाही, आयोगाप्रमाणे शेतकऱ्यांना बाजारभाव देऊ शकत नाही. याचा अर्थ सगळ्यात मोठा खोटे बोलणारे हे पंतप्रधान आहेत. तिसरा माझा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की आता जी फसवणूक आहे 50% आम्ही जास्त दिले, पण स्वामीनाथन आयोगाचं सूत्र असं आहे A2 plus FL plus C2 plus 50%, ह्या सूत्रानुसार शेतकऱ्यांना बाजारभाव द्यायला पाहिजे. यांनी C2 हा मुद्दा विचारातच न घेता जो दिशाभूल शेतकऱ्यांची केली ही सगळ्यात मोठी या सरकारची अपयश आहे. तिसरा माझा महत्त्वाचा मुद्दा आहे की गेल्या 17-18मध्ये आता वाणिज्य मंत्री, केंद्रीय मंत्री वाणिज्य यांनी अहवाल प्रसिद्ध केला आहे की या देशाने 69% तांदूळ आयात केला आहे, या देशाने 49.97% गहू आयात केला आहे, या देशाने 9.35% कडधान्य आयात केले आणि 20% निर्यात यांची घटलेली आहे. याचा अर्थ या देशातल्या शेतकऱ्यांचं आर्थिक कंबरडं मोडल्यामुळं यांच्या कालावधीत जवळजवळ 14,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. तिसरा मुद्दा माझा आत्ता असा आहे की राष्ट्रीय पाहणी अहवाल जो आता प्रसिद्ध व्हायला पाहिजे होता या सरकारने दाबून ठेवला आहे. या सरकारने जो अहवाल दाबून ठेवला आहे त्याच्यानिमित्त संबंधित 2 अधिकाऱ्यांनी राजीनामे दिलेत. या एका वर्तमानपत्रात आलेली बातमी आहे.
हां, नाही माझ्या हातात द्या कारण मला पकडावं लागतं.
त्याच्यामुळं ठीक आहे, त्याच्यामुळं देशामध्ये अशी अवस्था झाली की शेतकरी हे सालगडी झाले. अशा आशयाचं परवा एका वर्तमानपत्रामध्ये बातमी होती आणि या आर्थिक परिस्थितीमुळं 2 कोटी शेतमजूर बेकार झाले. नोटाबंदीच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर ज्या दिवशी नोटाबंदी केली त्याच्या 8 दिवसात माझं स्वतःचं 5 लाख रुपये कांद्याचं नुकसान झालं. हे कुणीही सांगू शकतं. काही कारण नसताना जी नोटाबंदी केली.
मी फक्त वेळ संपेल म्हणून मी थांबतोय. नोटाबंदीपासून ते शेतीच्या प्रश्नांपर्यंत आपण वेगवेगळ्या मुद्द्यांवर महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात किती तीव्र भावना आहे ते समजून घेतोय. मला इथं वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांकडे जायचं आहे.
एकूण नाही असू दे, तुम्ही तिथंच बसा. एकूण काय परिस्थिती आहे गावामध्ये, वंचित बहुजन आघाडीच्या प्रचाराची काय परिस्थिती आहे आणि बाळासाहेब आंबेडकरांची इथं काय सभा होणार आहे, बोलणार आहे?
आता सध्या हा बाळासाहेब आंबेडकरांनी जे समाजातले प्रत्येक समाजातले वंचित लोक घेऊन स्वतःचा त्या ठिकाणी पक्ष स्थापन केलेला आहे आणि त्या पक्षाची स्थिती आज कोरेगावमध्ये नाही म्हटलं तरी चांगल्या पद्धतीने आहे. आम्ही चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी आम्ही होम टू होम जाऊन, एक दोन कार्यकर्ते असतो आम्ही, होम टू होम जाऊन त्या त्या ठिकाणी जाऊन आम्ही मतदारांचं मत परिवर्तन करण्याचं काम करत आहोत. तर कोरेगाव भीमामध्ये आम्हाला काही का कशा का पद्धतीने आम्हाला मतं मिळणार आहेत. दुसरी गोष्ट, बाळासाहेबांनी घेतलेला हा जो निर्णय आहे तो अगदी योग्य आणि मोठ्या हिमतीने घेतलेला निर्णय आहे. त्याच्याशी आम्ही सर्वजण म्हणजे जी बहुजन वंचित आघाडीमध्ये ज्या जाती धर्माची लोकं येतात ती सर्व लोकं आम्ही त्यांच्या पाठीशी ठाम उभे आहोत.
एक काय होतं, एकच मिनिट, एक शेवटचा मुद्दा आपण घेऊ फक्त.
या ठिकाणी माझं असं म्हणणं आहे की बाळासाहेब आंबेडकरांनी जो मुद्दा घेतलेला आहे बहुजन वंचित आघाडीचा, तो पूर्णपणे चुकीचा आहे आणि भाजप दार्जिने आहे, असा आमचा Koregav Bhima ग्रामस्थांचा आरोप आहे.
हा एक शेवटचा मुद्दा घेऊ कारण आपण थांबवतोय आता.
शेवटचा मुद्दा एकच आहे की ज्या सरकार यांनी मोदींनी सत्तेवर येण्यापूर्वी त्यांच्या जाहीरनाम्यात असं टाकलं होतं की आमचं सरकार आल्यानंतर वर्षाला 2 कोटी रोजगार आम्ही तरुणांना देणार. परिस्थिती अशी आहे की 2 कोटी तर रोजगार मिळाले नाहीत, परंतु नोटाबंदीनंतर 45 लाख माझ्या माहितीप्रमाणे 45 लाख लोकांच्या नोकऱ्या गेल्या.
माझा एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे
आणि मुद्दा आपण एक एक घेऊ. हां
एक मिनिट, हे देशातले असे पहिले पंतप्रधान आहेत की ते
बोला.
आता सर्व विरोधकांनी रस्त्याचे ट्रॅफिकचा प्रश्न असेल किंवा बेरोजगाराचा प्रश्न असेल, आज या पंतप्रधानांनी पाहिलं तर टॅक्समध्ये वाढ केलेली आहे, बऱ्याचशा गोरगरिबांना टॅक्स भरायला
एकाही प्रेस कॉन्फरन्सला
आपण पंतप्रधान किंवा राष्ट्रीय प्रश्नांवर चर्चा
लागत.
या देशाच्या लोकांना पंतप्रधान प्रेस कॉन्फरन्सला
हां,
मुद्रा लोन आहे,
का सामोरे गेले नाही याचं उत्तर खरं दिलेलं नाही.
मुद्रा लोन चालू केलेलं आहे. मुद्रा लोनच्या माध्यमातून सगळ्यांनी हे केलेलं आहे, तर तो रोजगारच आहे तो प्रकारचा. आणि छोटे मोठे दुकानदार असतात त्यांच्यासाठी सुद्धा पंतप्रधानांनी चांगल्या पद्धतीचे पेन्शन योजनासुद्धा चालू केलेली आहे. तर या गोष्टी करत असताना आणि नगर रोडचा जो प्रश्न आहे तर या नगर रोडचा प्रश्न राष्ट्रीय मार्गामध्ये होता, त्याच्यानंतर तो महाराष्ट्र याच्यामध्ये आला.
मी काँग्रेसच्या अध्यक्षांना इथं विनंती करतो, काय एकूण प्रचाराची अवस्था आहे या, किती पद्धतीनं प्रचार सुरू आहे राष्ट्रवादीचा इथं?
या ठिकाणी आता देशाच्या नेत्या सोनिया गांधी, आदरणीय पवारसाहेब यांची आघाडी झालेली आहे वरती आणि आघाडीनुसार इथं उमेदवार दिलेला आहे आदरणीय Amol kolhe. हा शेतकरी कुटुंबाचा कार्यकर्ता आहे, त्याच्यासाठी त्यांनी हा उमेदवार ह्या तालुक्यामध्ये दिलेला आहे. आदरणीय पवारसाहेबांचं काम जर पाहिलं, 91-92 साली ह्या Shirur तालुका Pune जिल्ह्यामध्ये एकही इंडस्ट्री नव्हती साहेब.
पवारसाहेबांनी मोठी इंडस्ट्रीज आणली, शेतीला पाणी दिलं, मोठे मोठे धरणं घेतली, प्रत्येक गावागावात पाणी दिलं, प्रत्येक गावागावामध्ये कंपन्या झाल्या, त्या कंपन्यामध्ये मुळं ह्या गावाला रोजगार मिळले गेले, रोजगारातून लोकांना कामं मिळले गेली आणि कामं मिळाल्याच्या नंतर लोकांना दोन पैसे मिळले गेले. आणि आदरणीय पवार साहेबांनी एवढंच न थांबता की सर्व गोरगरीब असेल, मोठी जनता असेल, लहान जनता असेल, यांच्यासाठी खूप कष्ट घेतले. आदरणीय 15 वर्षामध्ये आदरणीय आढळराव साहेबांनी ह्या कंपन्यामध्ये कुठेही आता आमचे मित्र म्हणले की रांजणगाव MIDCमध्ये मोठ्या मोठ्या कंपन्या आणल्या, परंतु ह्या पहिल्याच कंपन्या आदरणीय पवार साहेबांनी आणलेल्या आहेत. ह्या पवार साहेबांच्यामुळं हा Shirur तालुका दुष्काळी होता, पण पवार साहेबांच्या कामामुळं हा तालुका सुजलम सुफलम झालेला आहे. आज आमची परिस्थिती खूप गरीब होती आमच्या तालुक्याची, परंतु आता पवार साहेबांनी हा आता 91-92 ज्या फॅक्टरी आणल्यात त्या फॅक्टरीच्यामुळं आज सगळा आमचा जिल्हा सुफलम सुफलम झालेला आहे. आणि आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखालीच अमोलराव कोल्हे निवडून येतील.
मी 28 मिनिटं झाली, त्यामुळे मी थांबवतो. आपण पुन्हा एकदा या दुसऱ्या राऊंडमध्ये येऊ. मला समाप्तीच्या वेळी फक्त एक महत्त्वाचा मुद्दा सांगायचा आहे. Koregav Bhima हे राजकीयदृष्ट्या किती सजग आहे हे तुम्हाला इथं दिसलं असेल. Koregav Bhima असेल, सणसवाडी असेल, वडू बुद्रुक असेल आणि डिंग्रजवाडी असेल, ग्रामस्थ आवर्जून थांबले, त्यांनी त्यांचे मुद्दे मांडले. राष्ट्रीय पातळीवरचे मुद्दे एका काकांनी मांडले की काय पद्धतीने शेतीमालाची आता अवस्था आहे. मुद्दा यातला सांगायचा महत्त्वाचा असा होता की आपल्याकडे राजकीय जागृती तळागाळापर्यंत आहे. मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. खूप चांगल्या पद्धतीने इथं चर्चा झाली, तुम्ही सहभागी झालात आणि कारणराजकारण हा हॅशटॅग आवर्जून पाहत राहा. आम्ही थोड्या वेळात पुन्हा दुसऱ्या गावांमधून आपल्याला.